पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की प्रीतमने आदित्यची बायको म्हणून पारूचं नाव अहिल्याला सुचवलेलं असतं आणि त्यावेळेस अहिल्या खूपच चिडलेली असते, रागवलेली असते आणि ती म्हणत असते की तू हा विचारच कसा करू शकतोस? मला मान्य आहे पारू खूप चांगली मुलगी आहे, तिने आपल्या घरासाठी खूप त्याग केला आहे, पण मी तिला मुलीचा दर्जा द्यायला तयार आहे, पण सून म्हणून नाही. तुझ्या डोक्यात तरी कसा विचार येऊ शकतो असा? पारू या घरची सून, आपण पण कमवलेली प्रतिष्ठा, आपण कमवलेली मान, हे सगळं कसं विसरतोस तू? आणि आता आदित्यची तू काळजी करू नकोस, मी पाहीन त्याच्यासाठी मुलगी, तू जरा ऑफिसमध्ये लक्ष घाल. आणि हे सगळं आदित्यने ऐकलेलं असतं आणि आदित्य खूपच निराश झालेला असतो. त्याला आता खूपच हरल्यासारखं वाटत असतं. आदित्य निराश होऊन बसलेला असतो. तर त्यानंतर तिथे पारूही येते आणि प्रीतम त्याच्याकडे जातो आणि त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो की तो म्हणत असतो, अरे होईल, आई एक ना एक दिवस नक्कीच लग्नाला तुमच्या तयार होईल. तर इकडे मारुतीने स्वयंपाक करण्यासाठी कांदे कापत असतो आणि तिथे पारू आलेली असते आणि पारू म्हणते की अरे बा काय करतोय तू, मी करते आणि इकडं. त्यावेळेस तो म्हणतो की अहो तुम्ही मालकीन बाई, तुम्ही वरती बसा, पलंगावर बसा. त्यानंतर ती म्हणते की अरे बा असं का करतोय, का वागतोय असं तू? त्यावेळेस गणीही म्हणतो की मला नाही, तुला येतंय का बनवायला, मला तायडीच्याच हातचं खायचं आहे, तुला नाही बनवता येणार. त्यावेळेस मारुती गणीवर खूपच रागवतो, म्हणतो आत्तापर्यंत करून घातलंच ना, आणि जसं करल जसं शिजवून तसं खायचं, गुपचूप गुणाने गिळायचं, असं तो तिला म्हणत असतो. तेव्हा पारू म्हणते की अरे बा माझा राग का त्याच्यावरती काढतोय? त्यानंतर तो उठून तिथून निघून जायला लागतो. त्यावेळेस पारू म्हणते की बा तुझ्याशिवाय दुसरं मला कोण आहे, तू सांगशील ती मी करायला तयार आहे, पण फक्त मला माझा आधीचा बा पाहिजे. त्यानंतर मग मारुती मागे फिरून बघतो आणि म्हणतो की मग तसं जर हवं असेल तर मग मी जे सांगेल ते तुला ऐकावं लागेल. आणि पारू रडत असते, पारूच्या डोळ्यातून पाणी येत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता मारुती पारूला काय आट घालतोय हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.